नमस्कार फ्रेंड्स, Dipa's Cookingमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत गाजराचे गुलाब जामून. बघू शकता अगदी गुलाबजामुनसारखे टेक्स्चर येईल आणि टेस्टही भन्नाट लागेल आणि रेसिपीही फार कठीण नाही, अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी 3 गाजर घेतलेले आहे. गाजर गुलाबी रंगाचे घेतलेले आहे. गुलाबी रंगाने आपल्या गुलाबजामुनला छान गोडसर टेस्ट येईल. नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही ते ऑरेंज कलरचेही घेऊ शकता. इथे वरची साल काढून घेतलेली आहे मी. किसणीने किसू नका, नाहीतर मग खूप जास्त पोर्शन चालला जातो आणि त्यामुळे असंच वरवर किसून घ्या. वरवरची साल गेली पाहिजे, जे धागे धागे असतात ते निघून गेले पाहिजे. आणि हे वरचं हे काढून घ्या आणि गाजराला छान कट करून घ्या. आपल्याला गाजराला इथून किसायचं नाही आहे, याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहे. आपण गाजर मिक्सरमधूनच काढून घेणार आहोत, त्यामुळे थोडेसे जाडसर काप केले तरी चालेल. आता छान याचे काप मिक्सरमधून काढून घेऊ. जास्त किसण्याचं काम नाही आहे, त्यामुळे वेळही जास्त वाया जाणार नाही. आता 2-3 चमचे दूध घातलेलं आहे. आता याला मिक्सरमधून काढून घेऊ. बघू शकता छान बारीक वाटण केलेलं आहे. आता कढई गरम केली आहे, त्याच्यात 1 चमचा तूप घालूया. तुपाने छान चव येईल. आता याच्यात आपण गाजराचं वाटण घालून घेऊ आणि छान परतून घ्यायचं आहे. याचं जे गाजराचं जे मॉइश्चर आहे ते कमी झालं पाहिजे, याच्यातला ओलावा सर्व निघून गेला पाहिजे. त्यामुळे जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, हलकंसं परतून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात आपलं छान गाजर शिजून जाईल. बघू शकता छान घट्टपणा आलेला आहे. आता याच्यात थोडंसं दूध घालायचं आहे. 1.5 वाटी दूध घातलेलं आहे मी. दुधाने छान टेस्ट येईल, पाणी घालू नका. आणि छान परतून घ्या. इथे छान टेक्स्चर घट्ट आलं पाहिजे. अगदी 7-8 मिनिटात आपलं मिक्सर घट्ट मिश्रण घट्ट येऊन जाईल.
हळूहळू त्याच्यातलं सर्व मॉइश्चर निघून जाईल, छान घट्टपणा येईल. आता याच्यात एक वाटी कमी, थोडंसं कमी घेतलेला आहे, एक वाटीला रवा घातलेला आहे. रवा इथे मीडियम साईजचा रवा घातलेला आहे मी, जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. आता बघू शकता मिश्रणाला छान घट्टपणा आलेला आहे. रवा सर्व मॉइश्चर ॲब्सॉर्ब करून घेतो. छान एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 चमचे मी साखर घातलेली आहे. गोड खाणारे असेल तर 3 चमचे घाला, नाहीतर 2 चमचे पुरेशी आहे. आपल्या पाकामध्येही साखर असते, त्यामुळे इथे थोडंसं कमी घातली तरी चालेल. अर्धा चमचा इलायची घातलेली आहे. इलायचीने छान टेस्ट येईल आणि सुगंधही छान येते. बघू शकता आपलं मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. अगदी 2-3 मिनिट गरम करून घ्यायचं आहे आणखी. थंड झाल्यावर आणखी घट्ट येणार आहे ते. बघू शकता छान घट्टपणा आलेला आहे. अगदी टेक्चर गुलाबजामुन सारखंच येईल. आता इथे गॅस बंद करून देऊ आणि मिश्रण थंड होण्यास ठेवून द्यायचं. आता इथे मी पाक करण्यासाठी 1 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला पाक खूप घट्ट करायचं नाही, अगदी गुलाबजामुनसारखा थोडासा साखर मेल्ट झाली की एक उकळी येऊ द्यायची आहे फक्त. खूप जास्त वेळ लागणार नाही. बघू शकता एक उकळी आलेली आहे. आता थोडीशी इलायची घातलेली आहे, टेस्ट खूप छान येईल आणि सुगंधही खूप छान येतो इलायचीमुळे. बघू शकता एक उकळी आलेली आहे. आता आपला पाक रेडी झालेला आहे. थोडासा घट्ट येऊन जातो. आता इथे आपलं मिश्रणही हलकंसं गरम झालेलं आहे, खूप जास्त थंड झालेलं नाही आहे, हलकंसं कोमट मिश्रण आहे. आता मिश्रणाला छान मळून घेऊ. थोडंसं हाताला चिपकणार तर थोडंसं तूप लावायचं आहे. इथे आणखी घट्ट होण्यासाठी 3 चमचे दूध पावडर घातलेला आहे मी. दूध पावडर तुमच्याकडे असेल तर नक्की घाला, मिश्रणाला छान घट्टपणा येतो आणि टेस्टही छान येते.
थोडंसं हाताला तूप लावून घ्या आणि आपण छान गुलाबजामुनच्या आकाराचे गोळे करून घेऊ. बघू शकता हाताला अजिबात चिकटलेला नाही. आता छान छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहे. बघू शकता इथे गुलाबजामुन सारखे छान बॉल्स तयार झालेले आहे. आता याला छान उकळून घेऊ वाफेवर. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, चाळणीला तूप लावून घेत आहे. तुपामुळे ते गुलाबजामुन आपले चिकटणार नाही आणि लवकर निघून येतील. आता इथे सर्व गुलाबजामुन इथे आपण टाकून देऊ आणि थोडंसं स्पेस ठेवू. 2 गुलाबजामुनच्या मध्ये स्पेस ठेवा, म्हणजे नंतर वाफेवर शिजल्यावर ते थोडेसे फुगतील. आता याला छान वाफवून घेऊ. इथे एका भांड्यात मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता याला छान वाफवून घेऊ. वरून झाकण ठेवून द्यायचं आहे आणि अगदी 10 ते 12 मिनिटात आपले छान गुलाब जामुन वाफून होईल. 12 मिनिट झालेले आहे. बघू शकता आधीपेक्षा थोडेसे छान फुगलेले आहे. हाताला अजिबात चिकटणार नाही. थंड झाल्यावर आणखी थोडेसे घट्ट येईल ते. आता हे काढून घेऊ एका साईडला आणि थोडेसे थंड होऊ देऊ. बघू शकता छान नरम झालेले आहे. असेही खाऊ शकता, खूप छान लागतील. आपण त्याच्यात साखर टाकलेली आहे त्यामुळे छान गोड आहे. आता इथे पाक जर थंड झाला असेल तर थोडासा गरम करून घ्या आणि त्याच्यात आपले गुलाब जामुन टाकून द्या. बघू शकता गुलाब जामुन वर येत आहे, म्हणजे तुम्ही त्याची डेन्सिटी पाहू शकता, हलके आहे आपले गुलाब जामुन, छान फुगलेले आहे. ते सर्व गुलाब जामुन याच्यात घालून घेऊ. आणि याला आता अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवू नका, वर बाहेरच ठेवा. बघू शकता अर्ध्या तासानंतर छान गुलाब जामुन फुगलेले आहे. बघू शकता छान गुलाबजामुनसारखं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही हे करून बघा आणि कसं झालं नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.